यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राला दिशा दिली, त्या विचारांचा वारसा शरद पवार यांनी जोपासला. त्यामुळे या संकटाच्या काळातही कुणी कितीही वाईटावर असलं तरी जनता त्यांच्यासोबत आहे. देशाचे व राज्याची सध्याची वाटचाल चुकीच्या मार्गाने चालली असून त्याला विरोध करण्यासाठी दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक अत्यंत महत्त्वाची असल्याने लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं तयारीला लागा. कराड उत्तरमधून चाळीस हजारांच्या पेक्षा अधिक लीड हवं असं आवाहन जयंत पाटील यांनी केलं. आज सोमवारी पाच फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास उंब्रज तालुका कराड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने विजय निश्चित मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील बोलत होते. यावेळी माजी सहकार व पणन मंत्री आमदार बाळासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे, पाटणचे नेते सत्यजितसिंह पाटणकर, राष्ट्रवादी I T सेलचे प्रदेशाध्यक्ष सारंग पाटील, दीपक पवार, जिल्हाध्यक्ष सुनील माने, संगीता साळुंके, कराड उत्तराध्यक्ष देवराज पाटील तसेच उंब्रज परिसरातील मान्यवर उपस्थित होते.
पण बाकीचे तुम्ही सगळे आपण एकसंघपणाने पवार साहेबांची पाठराखण करण्याची गरज आहे आणि आज ती तुम्ही सगळे करताय याचा मला मनापासून आनंद आहे. एक एप्रिलच्या दरम्यान लोकसभा जाहीर होते, कदाचित सत्तावीस अठ्ठावीस एप्रिल पर्यंत निवडणुका देखील होऊन जातील, एक मार्च पासून. आणि त्यामुळं पुढचा महिना, दोन महिने, अडीच महिने थोडासा पक्षाला वेळ खर्च करून तुम्ही आपल्या सगळ्यांनी ताकद देण्याचं काम केलं पाहिजे. हा मतदारसंघ राष्ट्रवादीला अनुकूल असणारा मतदारसंघ आहे. हा विधानसभा मतदारसंघ देखील अनुकूल आहे आणि म्हणून इथं जास्तीत जास्त मताधिक्य पवार साहेबांनी उभा करणाऱ्या उमेदवाराच्या मागे उभा करायचं काम जबाबदारी आपली आहे.